तर एक मोठी बातमी समोर येते, स्थगिती मिळाली, मंत्रिपदही मिळेल असं वक्तव्य करण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदेंची गोगावले समर्थकांना ही ग्वाही आहे. गोगावले समर्थक आक्रमक झाले होते. गोगावले समर्थकांनी मुंबईत आंदोलन केलेलं आहे आणि यावेळेस स्थगिती मिळालेली आहे आणि पालकमंत्रीपदही मिळेल असं एकनाथ शिंदे यांनी गोगावले समर्थकांना ग्वाही दिली आहे. तर रायगडचं पालकमंत्रीपद हे भरत गोगावले यांना मिळावं यासाठी गोगावले समर्थक आक्रमक झालेले आहेत. भरत गोगावले यांच्याकडे सध्या मंत्रीपद आहे आणि त्यांना पालकमंत्रीपद सुद्धा मिळेल अशी ग्वाही एकनाथ शिंदे यांनी भरत गोगावले यांच्या समर्थकांना दिलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात भरत गोगावले समर्थक हे मुंबईमध्ये आले होते, आंदोलन केलं. भरत गोगावले यांना रायगडचं पालकमंत्रीपद द्यावं अशी मागणी या सर्व गोगावले समर्थकांनी घेतली. यावर एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिलेलं आहे. भरत गोगावले यांना मंत्रिपदही दिलेलं आहे आणि पालकमंत्रीपद सुद्धा मिळेल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे. तर हे व्हिज्युअल्स आपण पाहतोय, दृश्य आपण पाहतोय, जय महाराष्ट्रावरती एक्सक्लुझिव्ह ही दृश्य पाहतोय. भरत गोगावले समर्थक हे आक्रमक झाले. रायगडचं पालकमंत्रीपद हे भरत गोगावले यांना द्या या मागणीसाठी भरत गोगावले समर्थक आक्रमक झाले होते. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी आंदोलन केलं. त्यानंतर आता ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय, जय महाराष्ट्रावरती एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय.
आपल्या सगळ्यांचा आग्रह, आपल्या सगळ्यांची भावना लक्षात घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे आता तुमची पुढची जी भावना आहे त्या बाबतीमध्ये देखील मला कल्पना आहे आणि मुख्यमंत्री दावोसवरून आले की त्यांच्याबरोबर मी आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांची चर्चा होईल आणि त्यानंतर सकारात्मक काय सकारात्मक, त्यामुळे तुम्ही शांतता ठेवा. आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे कुठेही आतताईपणा करू नका आणि कुठेही आपल्यामुळे सर्वसामान्य लोकांना त्रास होईल. रायगडमध्ये आलेल्या सर्व शिवसैनिकांचं, पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो. पण मला वाटतं तुमच्या भावना आहेत त्या मी समजून घेतलेल्या आहेत. भरत शेठवरचं तुमचं प्रेम जेवढं आहे तेवढं माझंही त्यांच्यावर प्रेम आहे. अरे बाबा ऐका, कुठं मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस यांची राज्यपाल राजभवनात शपथविधी आहे, तिथं मला जायचं आहे. त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगतो की आपल्या सगळ्या लोकांची विनंती.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले. शुभम, काही वेळापूर्वी आपण पाहिलं होतं हे गोगावले समर्थक प्रचंड आक्रमक झाले होते आणि त्यांनी आता मुख्यमंत्र्यांची भेट सुद्धा घेतलेली आहे, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. Eknath Shinde यांनी त्यांना आश्वासन सुद्धा दिलंय. अधिकची माहिती.
जगदीश, आपण बघू शकतो भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद रायगड जिल्ह्याचं मिळावं यासाठी संपूर्ण रायगडकर जे आहेत, रायगडमधील शिवसैनिक जे आहेत ते मुक्तागिरी या ठिकाणी आले होते. Eknath Shinde यांची भेट घेण्यासाठी आले होते आणि आपण बघू शकतो या ठिकाणी Eknath Shinde यांची देखील भेट देखील त्यांनी घेतली. यावेळेस महेंद्र तोरवी आमदार ते देखील या ठिकाणी होते आणि सोबतच नाशिकचे खासदार हे देखील या ठिकाणी आले होते. आणि यानंतर जे आहेत या संपूर्ण नेत्यांची आणि या संपूर्ण कार्यकर्त्यांची भेट जी आहे ही Eknath Shinde आणि श्रीकांत शिंदे यांच्या समवेत झाली आहे. या भेटीनंतर जे आहे नेमकं आता चर्चा करणार आहे Devendra Fadnavis यांच्यासोबत आणि त्याच्यानंतर महायुतीचे जे सर्व नेते जे आहेत ते एकत्रित येऊन निर्णय घेणार आहेत की नेमकं आता रायगडचं आणि नाशिकचं पालकमंत्रीपद हे कोणाकडे असावं यावर जे आहेत महायुतीचे सर्व नेते एकत्रित चर्चा करणार आहेत. रायगडचे जे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी आले होते हे कुठेतरी आक्रमक आहेत की भरत गोगावले यांनाच पालकमंत्रीपद मिळावं आणि त्यासाठीच जे आहेत त्यांनी राजीनामा सत्र देखील रायगड जिल्ह्यामध्ये जे आहे 2 दिवस आधी सुरू केलं होतं आणि त्यानंतरच Eknath Shinde यांना भेटण्यासाठी ते या ठिकाणी पोहोचले आहेत. जगदीश,
जी मात्र शुभम, रायगडचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेकडेच राहावं, भरत गोगावले यांनाच मिळावं यासाठी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून शिवसेनेचा दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे.
अर्थातच सर्व पदाधिकारी जे आहेत त्या ठिकाणी भेटण्यासाठी आले होते आणि त्यांची आधीपासूनची इच्छा होती की आधी भरत गोगावले यांच्याकडे मंत्रीपद जे आहे ते नव्हतं आणि त्यानंतर मंत्रीपद आल्यानंतर आता जे आहेत पालकमंत्री त्यांना पद हे मिळू शकतं रायगड जिल्ह्याचं आणि त्यामुळे ते मिळालं पाहिजे. आणि रायगड जिल्ह्यातून 5 आमदारांनी जे आहे भरत गोगावले यांना पाठिंबा जो आहे तो दिलेला आहे आणि सध्या हे जे पद जे आहे ज्याला स्थगिती मिळाली होती हे राष्ट्रवादी Congress पार्टीला जे आहे पालकमंत्रीपद गेलं होतं आदिती तटकरे यांना, पण मात्र आदिती तटकरे या एकट्याच राष्ट्रवादी Congress पक्षाच्या आमदार आहेत आणि मंत्री आहेत रायगड जिल्ह्यामध्ये आणि त्याचमुळे शिवसेनेकडे हे यावं आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि शिवसेनेचे आमदार हे भरत गोगावले यांच्या पाठीशी आहेत असं सांगण्यात येत आहे आणि दिसून येत आहे. त्यामुळे हे पद यांच्याचकडे राहावं अशा पद्धतीची जी आहे सगळी मागणी होती. कुठलंही दबावतंत्र अशा पद्धतीचं नसून सर्व गोष्टी ज्या आहेत सुरळीत चालू असताना अचानकरित्या जे आहे राष्ट्रवादी आदिती तटकरे यांचं नाव घोषित झालं आणि त्याचमुळे जे आहे हे सर्व नाराजी नाट्य जे आहे शिवसेनेमध्ये सुरू झालं होतं रायगडमध्ये आणि थेट आज शिंदे यांच्यापर्यंत हे प्रकरण पोहोचलेलं आहे. जगदीश,
मात्र शुभम, रायगडमध्ये शिवसेना आमदार आणि तटकरे कुटुंबीय यांचा वाद जुनाच आहे, पहिल्यापासूनच हा वाद आहे, त्याला आणखी फोडणी मिळालेली आहे, हा वाद संपत नाहीये. अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देऊ नये यासाठी शिवसेनेचे सर्व आमदार आक्रमक झाल्याचं दिसतंय.
अर्थातच आक्रमकता ही सर्व आमदारांमध्ये आहे. प्रकरण नाशिक जिल्ह्याबद्दलचं असो किंवा रायगड जिल्ह्याबद्दलचं असो, हे जे वाद आहेत तटकरे आणि भरत गोगावले किंवा शिवसेनेसोबतचे हे जुने जरी असले तरी महायुतीमध्ये जे आहेत सर्व गोष्टी ठरवून ज्या आहेत होत असतात आणि महायुतीचे तिन्ही प्रमुख नेते महाराष्ट्राचे जे आहेत म्हणजे Devendra Fadnavis, त्याच्यानंतर शिवसेनेतनं Eknath Shinde आणि राष्ट्रवादीतनं Ajit Pawar हे तिन्ही नेते जे आहेत एकत्रित ठरवतील. सोबतच केंद्रामधनं देखील काही महायुतीसाठी जो आहे निरोप येतो का?
तर शुभम यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, पुन्हा एकदा शुभम यांच्याकडे जाऊ. मात्र ही दृश्य आपण पाहतोय, गोगावले समर्थक आक्रमक झाले होते आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये येऊन आंदोलन केलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची या सर्व गोगावले समर्थकांनी भेट घेतली. यावेळेस उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या सर्व गोगावले समर्थकांना आश्वासन दिलेलं आहे, मंत्रिपद दिलेलं आहे, पालकमंत्रीपद देण्याबाबत सुद्धा सकारात्मक आहोत असं Eknath Shinde यांनी म्हटलंय. तर ही थेट एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण जय महाराष्ट्रवरती पाहतोय. गोगावले समर्थक मुंबईमध्ये आले होते. पालकमंत्रीपद रायगडचं पालकमंत्रीपद हे भरत गोगावले यांना मिळावं यासाठी या सर्व गोगावले समर्थकांनी मुंबईत आंदोलन केलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. यावेळेस मुख्यमंत्र्यांनी या सर्व समर्थकांना रायगडचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेकडेच असेल आणि भरत गोगावले यांनाच ते पालकमंत्रीपद देवो यासाठी सकारात्मक आहोत असं आश्वासन दिलंय. मंत्रिपद दिलेलं आहे, पालकमंत्रीपद सुद्धा मिळेल असं आश्वासन Eknath Shinde यांनी दिलंय. तर रायगडचं पालकमंत्रीपद हे आधी राष्ट्रवादीला घोषित झालेलं होतं. आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद त्यांचं नाव समोर आलं होतं, मात्र या पालकमंत्रीपदासाठी स्थगिती दिलेली आहे. त्यानंतर गोगावले समर्थक हे अत्यंत आक्रमक झाले. रायगडचं पालकमंत्रीपद हे भरत गोगावले यांना द्या या मागणीसाठी या सर्व आंदोलकांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं. सर्व गोगावले समर्थक यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट सुद्धा घेतली आणि यानंतर Eknath Shinde यांनी त्या सर्व गोगावले समर्थकांना आश्वासन दिलेलं आहे, मंत्रिपद दिलेलं आहे आणि आता पालकमंत्री पदासाठी सुद्धा सकारात्मक आहोत असं म्हटलंय. असं आश्वासन Eknath Shinde यांनी या सर्व गोगावले समर्थकांना दिलंय. मात्र रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी शिवसेना आग्रही आहे, पूर्वीपासूनच आग्रही होती. मात्र हे पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला गेल्यानंतर मात्र शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, गोगावले समर्थक आक्रमक झाले.